महिलेचा गळा दाबून डोके आपटून खून, भर रस्त्यावर थरार. पहाटे मॉर्निंग वॉक दरम्यान झाली हत्या. किरकोळ वादातून शेजारी राहणाऱ्या महिलेची हत्या. अकोल्यातील जुना हिंगणा येथील घटना. घटनेनंतर आरोपी पसार. अकोल्यातील जुना हिंगणा येथील शेजारी राहणाऱ्या दोन जणांच्या किरकोळ वादातून एका महिलेची हत्या झाल्याची खळबळजनक घटना मंगळवार सात जानेवारी पहाटे घडली. सविता ताथोड असे हत्या करण्यात आलेल्या महिलेचं नाव आहे. सविता ताथोड आणि त्यांचा मारेकरी धीरज चुंगडे यांच्यात दोन महिन्यापूर्वी किरकोळ वाद झाला होता. याचेच पर्यावसान सविता यांच्या हत्येत आल्याचे बोलल्या जाते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सविता ताथोड पहाटे सहाच्या सुमारास शेजारी राहणाऱ्या एका महिलेसोबत मॉर्निंग वॉककरिता गेल्या होत्या. दरम्यान आरोपी धीरज चुंगडेनं घराच्या काही अंतरावरच असलेल्या मुख्य रस्त्यावर पाठीमागून येऊन अडवून सविता ताथोड यांचा गळा आवळून रस्त्यावर खाली पाडले असता सोबत असलेल्या महिलेनं आणि तेथून जाणाऱ्या एका व्यक्तीनं ताथोड यांची सुटका करण्याचा प्रयत्न केला. मात्र आरोपीनं ताथोड यांचं डोकं रस्त्यावर आपटून त्यांना रक्तबंबाळ केलं. अतिशय रक्तस्राव झाल्यानं सविता या रक्ताच्या थारोळ्यात पडल्या व त्यातच त्यांचा मृत्यू झाला. रस्त्यानं जाणारे येणारे नागरिकांना पाहून आरोपी धीरज चुंगडे यानं घटनास्थळावरून पळ काढला. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. मात्र किरकोळ वादातून झालेल्या या हत्येमुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. Maharashtra today twenty four news करिता प्रतिनिधी दीपक थोरात, अकोला.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.